अरे हा आपल्या खुशाल भाऊच्या घरी अठ्ठावीस तारखेचं लग्न आहे नाही? हम्म, टोलीवरचा टोलीवरचा किती तारखेचं आहे लग्न?
का करून राहिले बाबा हे? हं? अहो सोनूचे बाबा का करून राहिले?
अरे काही नाही शांता, पत्रिका पाहून राहिलो. खूप पत्रिका आल्या आहेत घरी नाही?
हो आता लग्नच भरपूर आहेत ना, येतील नाही तर का पत्रिका?
अरे ना ते आपले गुरुजी हं, आपल्या गावच्या शाळेमध्ये होते आधी, हं, त्यांनी पत्रिका आणून दिला होता ना, त्यांच्या मुलीचं लग्न होतं ना, ते पत्रिका पाहून राहिलो तर दिसून नाही राहिली बाबा.
इथंच असेल ना, सगळ्या पत्रिका एकाच तर ठिकाणी होत्या. पा पा चांगल्या ना पा दिसेल. अहो सोनूचे बाबा,
हं, का झाला बोल ना.
अहो ते माझी काकू नाही का जमुना काकू,
हां हां हां
तिच्या भाच्याचं लग्न आहे ना.
हो हो पत्रिका तर आली होती, वाचलो होतो मी. कधीच आहे लग्न?
अहो उद्या सकाळचंच लग्न आहे.
सकाळच्या म्हणजे किती वाजेच्या? अकरा वाजेच्या का?
नाही नाही साडे अकरा वाजेचं आहे.
का बापा या आता भर उन्हाळ्यामध्ये सकाळचे लग्न ठेवतात हं? सकाळचे म्हणतात आणि दुपारी राहते लग्न. आता कमी ऊन तापून राहिली का? एवढी ऊन तापते काही सांगू नको. हं, घरून बाहेर जाऊशे नाही वाटत.
हो जी बापा, दहा वाजले की बाहेर निघायची इच्छाच नाही होत, खूपच ऊन झोमते बापा आता. अहो ना तो कूलर कधी चालू कराल? त्या दिवशी म्हटली कूलर बघा म्हणून. हं?
पाहिलो ना, सुरू नाही होऊन राहिला कूलर.
काय कूलर चालू नाही होत आहे? मागच्याच वर्षी ते पाण्याची मोटर बदलले होते ना तुम्ही तर.
का माहीत आता उंदरा बिंद्रानं कातरला का का कातर केला तर का माहीत, चालूच नाही होऊन राहिला. दाखवा लागेल बाबा, दुरुस्तीवाल्याला दाखवा लागेल.
का दाखवत्या जी दुरुस्तीवाल्याला? मागच्याच वर्षी ते मोटार भरून झाली तिथं कूलरची, आणि तो खालचा पाण्याचा टप्पर हं? तोही गेलाच आहे. नवीन कूलरची आवश्यकताच आहे, घेऊनच टाकले असते एखादा कूलर.
नाही नाही त्या दुरुस्तीवाल्याला दाखवू. हं, नाही होईल दुरुस्त तर मग घेऊ, पण एकदा दाखवू तर बाबा.
हम्म तुमच्या तसंच आहे, तीन चार वर्ष झाला दरवर्षी त्याला लावता हजार रुपये, कधी पाचशे कधी दीड हजार.
अरे हे इकडे अंदर आहे दबली. कधीच आहे कधीच आहे. अरे बापरे, आता आजच्याच आहे लग्न. शांता, गुरुजीच्या घरी इथं आजच्याच लग्न आहे.
काय म्हणता, आजच्याच आहे का लग्न?
हो ना बाबा, आता पाहिलं तर बरं झालं, हं? नाही तर चुकला होता लग्न.
काय आजचं आहे का लग्न? मग आता कसे करता?
आता कसं करता म्हणजे सायंकाळचं लग्न आहे ना, जावं लागेल ना.
हो तो तर ठीक आहे म्हणा, पण उद्या उद्याचा पण लग्न आहे ना सकाळचा.
हं, का म्हणते तर मग तू हं? का म्हणते, येते का मग? हं? चल जाऊ दोघे जण. आज सायंकाळच्या लग्न होऊन जाते, मग थांबून जाऊ आणि उद्या तो सकाळचं लग्न करून येऊ वापस मग.
हो हो तुमच्या म्हणणं बरोबर आहे, पण घरी सांगा ना, घरी पाहिजेत नाही का कोणी?
बापा आहे तरी विशाल आहे तरी, हं? विशाल ना सोनू पण आहे.
कुठं आहे विशाल? हं? तो गेला तरी लग्नाला, त्याच्या मित्राचं लग्न आहे तर.
कधी गेला लग्नाला? मला तर काही माहीतच नाही आहे ना.
हा बाबा तुम्ही ना मोठे भुलकडात. हं? सांगितलं तरी त्यानं कालच सांगितलं का लग्नाला जायचं आहे उद्या, माझ्या मित्राचं लग्न आहे म्हणून.
हो तर तो तर एकवीस तारखेचं लग्न आहे म्हणे ना, आज तर वीसच तारीख आहे.
हो त्याला फोनवर फोन येत होते त्याच्या मित्राचे, गेला बाबा. तुम्ही काही घरी होते नाही, मग म्हणते जाऊ का आई, जाऊ का आई, तर जा बाबा म्हटलं.
हम्म लग्न होतपर्यंत आहे, मग लग्न झालं का कुठला का? हं? आता विशालचं लग्न करू तर येतील का ते मग? हं? एका दिवसाच्या आधी येतील?
येतील नाही तर का?
अरे नाही येत बाबा, एक वेळ लग्न झाला का विसरतात मग.
अहो येतील, ते मित्र तसे नाही राहत, येतात बरोबर एकामेकाच्या घरी. आता गेला तर जाऊ द्या ना, असाही आता यावर्षी काही खाजगी लग्न आहेत नाही.
हो तो तर बरोबर आहे, पण आता सांग ना, हं? आता कसं लग्नाला जायचं आहे उद्या, मग कसं करते?
हम्म, आता कसं का करायचं आहे? एक काम करा, तुम्हीच चालले जा, आज सायंकाळचं लग्न लावून टाकाल आणि तिकडेच आई आहे ना लग्न, हं? जास्त लांब तर नाही आहे, दहा किलोमीटर असेल, मग तिथून तिकडे चालले जाल.
हो पण आता रात्री मुक्काम कुठं करायचा मग?
हम्म, कुठं करायचं म्हणता, ओळखीचे मिळतच नाही का कोणी? आणि तिथं ना त्या माझ्या मावशीची पुतणी पण आहे, पण आता नाव वगैरे माहीत नाही आहे बापा.
अरे हो त्या भाऊंना तर ओळखतो, लग्न लावायला तर येतीलच ते नाही का? पाहावं लागेल मग.
हो तर तसेच करा तुम्ही. हं? मग मग बी उद्या मी चालली जाईन वेचायला. आता चार दिवस तर आहेत, मग झाले वजाळले मग.
हो आता तसंच करावं लागेल मग. हां बनव बरं पटकन चहा बनव, मग निघावं लागेल. आता चार वाजत येऊनही गेले.
आताच चालले का?
अरे हो निघावं लागेल ना, हं? सात वाजेच्या लग्नाची टाईम आहे, त्यांच्या वेळेवर लागते, पोवडी लोक आहेत ना ते.
अरे हो खरा, येणं वगैरे होत होता, पण आता उद्याचं लग्न आहे ना, तर मग थांबावंच लागेल नाही का, अजून वापस या.
हो हो थांबून जाईन उद्या, मग लवकर जाशील मग वेचायला, घरीच वेळ नको करशील. ढोरं गिरं आले तर खाकू करतात मग.
हो ना जी, जाईन ना, लवकरच जाईन.
आता हे लग्न झालेले झालेले वेगळे पत्रिका काढून ठेवतो आणि जे व्हायचे आहेत ते वेगळे काढून ठेवून देतो. सगळे ना एकत्रच आहेत.
फालतूचा काम वाढलं बापा. आता ह्या दोन दिवसात किती कामं झाले असते.
नाही तर का असाच राहते ना शेतकऱ्यांचा, असंच राहते. आता म्हणला पटकन तोडून टाकतो कंस, इकडे कंस मोडून नाही झाले तर पाऊस आला, सगळे ओले झाले. बरं झाला का मग ऊन निघाली तर वाळू टाकला तर, नाही तर गेला होता माल, गेला होता आपला सगळा.
अहो पाणी तर गेला होता, मग रेट कमी मिळेल का आपल्या मक्याला?
नाही नाही दाना चांगला होता ना, तो पाल वगैरे झाकली होती ना, थोडासा लागला होता पाणी, पण आतमधला दाना चांगला होता. आता दोन दिवस वाळू टाकला ना, आता उद्या गोडाऊन मध्ये नेऊन टाकून देतो.
हो बापा, आता तोंडातला घास जाता जाता राहिला.
हो, अजून दोन दिवस जर आला असता ना पाऊस तर झाला सत्यानाश झाला असता.
चला जाऊ द्या, वाचलो ना. आता थोडासा त्रास झाला एवढा झाला बापा. हं, दोन दिवस वाढू टाका, हा करा तो करा. अहो मी काय म्हणते ते स्वयंपाकवाल्यांना सांगितलं का?
सांगितलं ना, मागेच सांगितलं. आता लग्नाच्या काम आहे, वेळेवर सांगितल्यानं होते का? तेव्हा साक्षगंधामध्ये वेळेवर सांगितलं, जास्त होते नाही. हं, थोडासा स्वयंपाक होता तर होऊन गेला. आता लग्नामध्ये चांगले स्वयंपाक पाहिजेत ना.
हो तेच म्हणते मी. हां, चांगले ज्यांना चांगले फेमस आहेत ना स्वयंपाक करणारे त्यांना सांगा बा. ते एक दोन हजार रुपये जास्तचे गेले ते परवडतात, पण मग तो चांगला स्वयंपाक नाही झाला तर तो परवडत नाही.
नाही, मी त्यांना तसंच म्हणलं, हं, स्वयंपाक एक नंबर पाहिजे.
हो, आणि ते पोळ्या वगैरे बनवणारे त्यांच्याकडेच ठेवा हं. काही गावातल्या बाया येत नाही.
हं, काऊन गावातल्या बाया काऊन नाही येत?
आता नाही यायला पाहत ना. साक्षगंध वगैरेचा छोटासा कार्यक्रम राहिला तर बनवून घेतात. आणि पाहुण्या पाहुण्या तर काही करत नाही बाबा, हं? एकही काही नाही करत. तर म्हणून म्हणतो मी, तुम्ही की नाही ते पोळ्या वगैरे बनवणे बनवणारे त्यांच्याकडेच सांगा, स्वयंपाकवाल्यांकडेच.
असं का? विचारत तर होता, पण मी काही सांगितलं नाही. सांगेन म्हणलं बा नंतर, पण सांगितलं नाही.
अहो तर कधी सांगाल तुम्ही? सांगून द्या ना.
हो हो, सांगून देतो.
अजून पैसे वगैरे दिले का ॲडव्हान्समध्ये?
हो हो, ॲडव्हान्समध्ये पैसे द्यावे लागतात ना, तीन हजार दिलो.
असं का? किती म्हणत होते तर?
आता ते म्हणत होते पोळ्या वगैरे बनवणारे तुमच्याकडलेच असतील तर एक हजार कमी लागेल म्हणत होते. आपला आठ हजारामध्ये झाला होता.
बाप रे बाप, आठ हजार रुपये?
अरे तर त्याच्यामध्ये ते लड्डू वगैरे बनवून देतील ना, हलवाई वगैरेच्या त्याच्यामध्ये चाला ना. आणि दोन स्वयंपाक हं सकाळून करून देतील आणि मग सायंकाळच्या लग्नाचा स्वयंपाक.
असं का? हो तर ते सांगून द्या अजून त्यांना, पोळ्यावाले तुम्ही चाना म्हणा.
अरे हो, आणि तो सामान लिहून दिला होता ना त्यांनी, हा हा लागेल म्हणून, ते चिठ्ठी कुठे राहिली बापा?
हो ना जी, किराणा सामान आणून घ्या ना. हं? कधी आणाल? आणून घ्या किराणा सामान. ते फल्ली दाणे वगैरे साफ करावे लागतात, जिरा वगैरे साफ करावं लागते. आता उद्या वगैरे बाया बोलवून टाकीन म्हणते. हं? हे गहू साफ करायला, तांदूळ वगैरे.
हो हो, बोलवून टाक.
हो तर सोबतच किराणाही साफ करून होईल. हं? तर म्हणून म्हणते तुम्ही आणून घ्या किराणा.
हो, चालला जातो ना आता, आणून घेतो. झाबरूला करतो फोन, ट्रॅक्टर घेऊनच जातो. हं, ट्रॅक्टरवरच आणावं लागेल सामान.
हो हो, पण आधी ना तुम्ही त्या स्वयंपाकवाल्याला फोन करून सांगा. हं?
ते बरं पोतळ्या पातळ्या देतो ना, मोठे थैले ते. हं, मी चिठ्ठी पाहतो कुठं ठेवलो तर.
हे दुर्गा कुठे गेली होती बाबा? ए दुर्गा, दुर्गा, शांतताई आवाज दिला, माझे लक्षच नव्हते. हो ना बाबा, मोठ्या घाई घाईने जात होती ना, कुठं गेली होती तर? घरीच जात होती ताई. हो घरी जात होती ते तर माहीत आहे, पण कुठून आली? ते मंजुळा काकूच्या वावरात गेली होती ना, भेंड्या तोडायच्या आहेत म्हणे, तर गेली होती. असं का? सकाळी जाते का? नाही ना ताई, सकाळी वगैरे नाही जात. सकाळी कुठे वेळ मिळते? ते मोह वेचायला जाते ना, आता दोन चार दिवस पडतील मग झाला मोह व्हायचा. जाते का? मी म्हणलं वजाडला का का बाबा तुमचे मोह? नाही ताई, पडतात ना. किती निघाल्या त्या भेंड्या? निघाल्या बाबा दोन पोतळ्या, दोन दिवसाआड तोडते ना. मस्त जमल्या नाही त्या काकूच्या भेंड्या? हो हो, जमल्या वगैरे छान. म्हणजे उद्या जाशील ना मोह वेचायला? हो ना ताई, जाईन ना. भाऊ येतात तरी, शांताराम भाऊ. हो, पण ते ना लग्नाला गेले आहेत. उद्याच्या सकाळच्या एक लग्न आहे ना आज सायंकाळच्या, तर ते काही येणार नाही आहेत. तर उद्या मी येणार आहे मोह वेचायसाठी, तर तू जाशील का नाही तर थोडासा लक्ष देशील ना, मला थोडासा वेळ वगैरे होईल. ताई उद्या ना, उद्या मला वेळच होईल थोडासा. का? आता जास्त पडत नाही की नाही, तर थोडासा उशिराच जाते मग मी. जर गेलीच लवकर तर मग ठेवीन लक्ष म्हणा. आणि ताई तुम्ही गेल्या जर पहिले तर थोडासा आमच्याही झाडाकडे लक्ष ठेवाल. हो हो ठीक आहे ताई, आता जाते, घरचे काम आहेत तसेच पडले, झाड झूड. हां, आता सहा साडेसहा होऊन गेले. असे किती काम आहेत दोघं माणसाचे. आला नाही का आता पप्पू? नाही ना ताई, याचाच आहे, आता कधी येते तर माहीत नाही. चला, झाले असतील बा तुमचे कामं. हो, आता कामं बिमं झाले, स्वयंपाक बाकी आहे. उद्या जमते बढिया मग. शांताराम भाऊही नाही आहे घरी आणि शांताबाई शांताबाई तर उशिराच येईल. बाबा, हे कुंता कुठं गेली? इकडे किचनमध्येही नाही आहे. इच्छाही ना पाय जाग्यावर नाही राहत. कुंता, ए कुंता, कुठं गेली बाबा हे? हो हो ठीक आहे आई, ठीक आहे, हो ठेवते फोन. आई माझी सासूबाई आवाज देत आहेत. आताच आवाज मारलो तर कुकना काकनाही केलं ना. फोनवर बोलते का बाबा हे? फोनवरच तर बोलत होती हे. बोलत राहिली असेल आपल्या मायासोबत. आई आवाज दिला का तुम्ही? हो ना, किती वेळची बाहेरून आवाज देता हो. हां, कुकणं काक नाही करत. इकडे आली तर इकडेही नाही दिसली. आईसोबत बोलत होती, आईचा फोन होता. माहीत होता तुझ्या मायाचाच फोन असेल म्हणून. त्या चिप्स काढून ठेव ना इकडे, आता सेड्या सुड्या येतील ना. हो हो आई, हो आई ना, तुम्ही इकडे आला तर ते चिप्स जोड कोण आहे मग? कोणी नाही आहेत, जमा करून ठेवली, झाकली आहेत. जा आणते. हो हो आणते आणते. एक लक्ष नाही राय, बस जेव्हा पाहिला तेव्हा फोनवर बोलत राहते. कधी आपल्या आईसोबत बोलून तर कधी भाऊजासोबत तर कधी बहिणीसोबत, तिच्या संपतच नाही. अशी नाही म्हणे का आपल्या नंदेला फोन लावीन एखाद्या वेळेस म्हणून. लावून मागावा तर लावून नाही देत ना, काही नाही.
अरे बापरे, सगळा उजेड होऊन गेला. किती वाजले तर लवकर उठीन म्हणली तर. बापा बापा सगळा उजेड होऊन गेला रे बापा. हं, सहा वाजले का की साडेसहा वाजले का? हट बाई, उठीन म्हटली लवकर तर उठलीच नाही. आता मोह वेचायला जायचं आहे, तो सेन पोटा करायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे, काका करू बापा. ए सोनू, ए सोनू, उठ ना, उठ ना, लवकर उठ बरं.
हम्म, का झालं मम्मी?
अरे बेटा चल ना पटकन. हां, जा का सेन गिन उचलून ठेवशील, मग मी फेकून देते वाटल्यास. हट रे बापा, लवकर उठायचा होता तर उठलीच नाही. अजून मोह पण वेचायला जायचं आहे.
अं, चिंता नको करू ना मम्मी, मी येईन ना तुझ्यासोबत वावरामध्ये मोह वेचायला. अं, ठीक आहे ना मम्मी, मी शेण उचलायला जातो. हं, थोडा थोडा फेकू नाही देईन, नको येशील. तू स्वयंपाक वगैरे कर लवकर.
हा, झाला वेचून पटकन. कोणी दिसून तर नाही राहिलं म्हणा. चला म्हणजे मी वेचलं होतं, कोणाला दिसली वगैरे नाही. पण आता शांताबाई कधी येऊ शकते. चल जाऊ दे मला पटकन इथून आता. आता कसे करू, आपल्या मोहाजवळ जाऊ का टोपली धरून? नाही नाही, आपल्या मोहाच्या झाडाजवळ जाईन. हं, येऊ शकते शांताबाई तिकडे. हं, मोह पडला दिसेल नाही तर येऊ शकते तिकडे. नाही नाही, तिकडे नाही जात. एक काम करतो ना, घरीच पटकन ठेवून येतो मोह, वाळवून वाळवून टाकतो आणि मग येतो टोपली धरून. हो हो, तसेच करतो. आज भेटला चान्स मोह वेचायचा. कधी ना कधी भेटेल बा म्हणत होते चान्स, पण दररोज ना शांताराम भाऊ सकाळीच येत होता मोह वेचायला. हं, कधीच भेटला नाही चान्स, आज भेटला मस्त चान्स मोह वेचायचा.
मम्मी येऊ का मी?
नाही नाही, राहू दे, मीच जाते ना आणते.
येतो ना मम्मी, पटपट वेचू लागेल ना मऊ.
नाही राहू दे, आता घरीच राह तू. तसं एकच टोपला निघते, काल पप्पाजीने एकच टोपला आणला होता ना, थोडासे होते जास्त. आता कमी कमी होत जातील ना. एक तर उशीरही झाला बापा. सोनू, तू आंघोळ वगैरे करून जेवण करून घेशील ना?
हो हो, ठीक आहे ना मम्मी. मम्मी लवकर येशील ना?
हो, आता मऊ पडला असेल तर वेचीन आणि येईन, का करीन तर तिकडे. आता ऊनही होईल मग. बापा बापा, एकही मऊ पडला नाही आहे, एक डोमरा पडला नाही आहे. का झालं बापा आज मऊ पडला नाही तर? काही थंडी नाही आहे, चांगली गरमी आहे. हां, बाप रे बाप, शांताताई मऊ वेचूनही होऊन गेला का? हं, काल तर म्हणत होते की मी उशिरा येईन, हं पायशीन. का दुर्गा, हां मोह वेचून झाला म्हणते, दिसून राहिला का तुला मोह? हां, टोपली भरली आहे माझी? हो ना बापा, टोपलीकडे तर लक्षच नाही आहे, टोपली तर खालीच आहे. हां, मोह मोह वेचलंच नाही का? नाही ना दुर्गा, पाय ना, एकही डोंबरा पडला नाही आहे. हां, एकही म्हणजे एकही पडलाच नाही आहे. आली मी तर पाहतो तर एक मोह पडला नाही आहे. बापा बापा, मऊ काऊन नाही पडला? असा तर होऊ नाही शकत मऊ पडेल नाही म्हणून. हं, पडतच होता ना, कालही आणला ना शांताराम भाऊ ना. हो ना, काल एक वडगा मऊ पडला. हं? आता एक वडगा नाही पण पाऊन वडगा तर पडायला पाहिजे ना, एक पडला नाही आहे.
शांताताई, मी म्हणतो बंदर गिंदर आले असतील ना, खाल्ला असतील म्हणतो मी तर. हो, बंदर आले असते ते खांद्या बिंद्या तर झडले असते. हं? ते मोडून फेकतात ना कुची वगैरे आहे एकात पडली का सांग का? हो ना बापा, कुची पिची काही पडली नाही आहे. बरोबर आहे शांताताई. मग मग काही गाईढोरं आले असतील ना, खाल्ला असतील. हो, गाई ढोरानं खाल्ला असता तर पूर्ण एक एक उचलूनच खाल्ला असता का? काहीतरी दिसले असते ना मग. हं? काही अर्धे खाल्ले, काही अं, तोंडातून काढलेले. एक मोहाच्या नामो निशान नाही आहे इथं पडला. मी तर म्हणतो कोणावर मरीमाई आली तर माहीत नाही. हं? कोणतरी वेचूनच नेला म्हणतो मी तर. हे बापा, मरीमाई आले सांगते का शांताताई? एकही दिवस नाही नेला वेचून, आज नेतील का वेचून? हं? काही नाही, ते शेळ्या पाटरा असतील, खाल्ला असतील तर राहू दे, राहू दे, जाऊ दे. आता शिवा देऊन का करता? नाही तर का शिवा? रोजही हे आमच्या इथले सकाळी येतात, हं? बरोबर मऊ आणतात ना. आज थोडासा उशीर का झाला, हं? मऊच वेचून नेला. मी म्हणतो असे धंदे करावा नाही. हं? भगवान पाहते बरोबर. हो ना शांताबाई, भगवान पाहते नाही तर का बरोबर. जाऊ द्या ना शांताबाई, जाऊ द्या, पडतील ना अजून. हो, आता पडते. तू आता चाली का आता? हो बापा, मी तर आता येऊनच राहिली. तिकडे तर मी जायचीच आहो. माझ्याही मऊ ठेवला का वेचला तर का माहीत, का कोणी शेऱ्या पाटराईनं खाल्ला तर. नाही नाही दुर्गा, काही शेळ्या पाटराईनं खाल्ला नाही. हं? कोणा कोणीतरी वेचून नेला आहे. मी पक्क्यानं म्हणते कोणीतरी नेला आहे वेचून. होईलच माहीत, होईलच, आज नाही उद्या माहीत होईलच. हम्म, माहीत होते कोण पाहिला तर. वेचलं तर कोणीच नव्हते ना, माहीत होते. हं, करत बस माहीत. ठीक आहे शांताबाई, मी जातो. हं? मग पडला का तर पाहतो माझ्या मऊ आणि वेचतो बापा, आहे का नाही तर का माहीत. हं, जा जा. मी म्हणतो सरमा नाही लागत. हां, सुना डाव पाहून नेला वेचून. हो हो शांताबाई, हां होऊ शकते. शांताराम भाऊ आले नाही म्हणला असतील आणि वेचला असतील, असाही होऊ शकते. होऊ शकते नाही दुर्गा, असाच झाला आहे ना, वेचूनच नेला आहे. हं, काही कोणी खाल्ला नाही ना, काही बंदर नाही आले ना, काही नाही आले. चल बापा जाऊ दे हं, माझाही मऊ ठेवला का वेचला तर माहीत नाही. आता मी आज उशिराच आली. हं, जा जा जा, पाय आहे का वेचला का ठेवला तर.